तुम्हाला काय वाटतं, या देशामध्ये कोण यायला पाहिजे, कोणाची सरकार, नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
का बरं, तुम्हाला असं का वाटतं?
विकासाच्या दृष्टिकोनातून गेल्या 10 वर्षापासून ती त्यांनी ज्या ज्या योजना राबवल्यात आणि त्यांच्या जे जाहीरनामा सांगतायत त्यांच्या पक्षाचा, तो विकासाच्या दृष्टिकोनातून देशाच्या हिताचा वाटत असल्यामुळं मला असं वाटतं.
महाराष्ट्रात एकनाथ शिंदे आणि अजित पवार पक्ष फोडून भाजपकडे गेले, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
एकनाथ शिंदे ठीक होते, ते समविचारी पक्ष होते भाजपसोबतच्या आधीचे, पण अजित पवार आल्याने थोडी चलबिचल झालेली आहे सगळ्या पक्षांमध्ये.
100% नाही म्हणणार मी, 500% मोदींचंच सरकार यावं. हे काँग्रेसचं जे राजकारण होतं ते फक्त राजकारणच होतं. त्याच्यामध्ये देशाचं भवितव्याचा विचार किंवा डेव्हलपमेंटचा विचार हा कधीच केला गेला नाही. माणूस ज्या परिस्थितीत होता त्याच परिस्थितीत तो आतापर्यंत मी तरी म्हणेन राहिला. जेव्हा मोदींचं सरकार आलं, खरं स्वातंत्र्य मी तर म्हणेन तेव्हापासूनच मिळाले आपल्याला.
नमस्कार, मी अथर्व, पिंपरी चिंचवड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. आता काही आजोबा बसले आहेत, त्यांची आपण काही प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार आजोबा, तुमचं नाव सांगा.
ज्ञानेश्वर महादू लांडगे.
तुम्हाला काय वाटतं, या देशामध्ये कोण यायला पाहिजे, कोणाची सरकार, नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
का बरं, तुम्हाला असं का वाटतं?
विकासाच्या दृष्टिकोनातून गेल्या 10 वर्षापासून ती त्यांनी ज्या ज्या योजना राबवल्यात आणि त्यांच्या ते जे जाहीरनामा सांगतायत त्यांच्या पक्षाचा, तो विकासाच्या दृष्टिकोनातून देशाच्या हिताचा वाटत असल्यामुळं मला असं वाटतं.
नरेंद्र मोदींची 10 वर्ष सरकार होती, तर त्यामध्ये भ्रष्टाचार, बेरोजगारी कमी झाली का?
अजिबातच बहुतेक कमी झालेली आहे. त्यांच्या विरोधात भ्रष्टाचार एकही प्रकरण आतापर्यंत उजेडात आलेले नाही किंवा कोणी भ्रष्टाचारात त्यांच्यावर आरोपही केलेला नाही.
आता अजित पवार झाले, एकनाथ शिंदे झाले, पक्ष फोडून भाजपकडे गेले, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
देशातल्या विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांचं जे युती होते ते एका दृष्टिकोनात देशाच्या दृष्टिकोनात हिताचीच होती.
तुम्ही म्हटलात की नरेंद्र मोदींच्या ह्याच्यात म्हणजे भ्रष्टाचार एवढा कमी, म्हणजे बऱ्यापैकी कमी झालेला आहे, पण अजित पवारांच्या ह्याच्यावर 70,000 कोटीचा जो आरोप आहे तो नरेंद्र मोदींनी केला होता, पण काही दिवसांनी स्वतः अजित पवार भाजपकडे गेलेत, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
याच्या बाबतीत मी काही सांगू शकत नाही.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये युती की आघाडी?
महाराष्ट्रात युती आणि भारतात भाजप.
भाजप, एनडीए.
आघाडी.
उद्धव ठाकरे आणि शरद पवार चालतील का?
नाही.
का?
नाही, ते एकाच विचारसरणीवर कायम राहत नाही कधी.
नमस्कार सर, तुमचं नाव?
रुपेश पाटील.
तर तुम्हाला काय वाटतं, देशामध्ये सरकार कोणाची येणार, नरेंद्र मोदी की राहुल गांधी किंवा केजरीवाल?
सध्याचं चित्र पाहता तरी वाटतं की नरेंद्र मोदींचं सरकार येईल.
का बरं, असं का वाटतं तुम्हाला?
म्हणजे भाजपने केलेले विकास कामं आणि राम मंदिर, जे जे त्यांनी मुद्दे सांगितले होते आतापर्यंत, ते ते एक एक कंप्लीट करत येत आहेत.
मोदींची 10 वर्ष सरकार होती, त्यामध्ये भ्रष्टाचार, बेरोजगारी, महागाई कमी झाली का?
नाही, महागाई म्हणणार तर नाही झाली. भ्रष्टाचार तर अजूनही चालूच आहे. मोदी सोडले तर बाकी सगळे लोकांचं भ्रष्टाचार करतात असं दिसतंय.
महाराष्ट्रात एकनाथ शिंदे आणि अजित पवार पक्ष फोडून भाजपकडे गेले, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
एकनाथ शिंदे ठीक होते, ते समविचारी पक्ष होते भाजपसोबतच्या आधीचे. पण अजित पवार आल्याने थोडी चलबिचल झालेली आहे सगळ्या पक्षांमध्ये.
उद्धव ठाकरे आणि शरद पवार चालतील का?
काय काय?
उद्धव ठाकरे आणि शरद पवार चालतील का?
नाही.
का?
विचारसरणी म्हणजे भाजप आणि हे कधी न मिळणारी आहे ती.
कालचीच बातमी आहे, शिवाजीराव आढळराव पाटील हे अजित पवार गटात सामील झाले, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
आढळरावांकडनं ती अपेक्षा नव्हती, कारण की एवढे वर्ष शिवसेनेने खासदार दिली होती आणि आज फक्त पदासाठी त्यांनी परत चेंज केलं, त्याच्यामुळं नाही सहमत नाही आहे त्यावर.
नमस्कार, तुमचं नाव?
मी सुरेखा जाधव.
तुम्हाला काय वाटतं, देशामध्ये सरकार कोणाची यावी?
100% नाही म्हणणार मी, 500% मोदींचंच सरकार यावं.
का बरं, तुम्हाला असं का वाटतं?
खूप पूर्वीपासून जे आपण पाहिलंय, आज जे 70 वर्ष जे काही घडलंय, म्हणजे हे काँग्रेसचं जे राजकारण होतं ते फक्त राजकारणच होतं. त्याच्यामध्ये देशाचं भवितव्याचा विचार किंवा डेव्हलपमेंटचा विचार हा कधीच केला गेला नाही. माणूस ज्या परिस्थितीत होता त्याच परिस्थितीत तो आत्तापर्यंत मी तरी म्हणीन राहिला. जेव्हा मोदींचं सरकार आलं, खरं स्वातंत्र्य मी तर म्हणेन तेव्हापासूनच मिळाले आपल्याला. म्हणजे एक अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणा किंवा म्हणजे पूर्वी जे काँग्रेसच्या काळामध्ये जी लोकांची परखड मतं सुद्धा दाबली जायची, लोकांच्या समोर काही प्रसंग असे असायचे की ते उघड सुद्धा होऊ द्यायचे नाहीत. पण मोदी आल्यामुळे सोशल मीडियाला सुद्धा जोर आला आणि सगळं म्हणजे वातावरणच मोकळं केलं मोदींनी. त्यामुळे जी काही परिस्थिती आत्ता सध्या जे चाललेलं आहे ते अगदी योग्य दिशेने चाललेलं आहे असं माझं मत आहे.
मोदींची 10 वर्ष सरकार होती, त्यामध्ये तुम्हाला काय कोणत्या गोष्टी आवडल्या नाही मोदी सरकारने केलेल्या?
मोदी सरकारने बरंच काही केलंय, त्यापैकी हे जे महिलांसाठी जे काही केलेलं आहे त्यांनी, म्हणजे 3 तलाक म्हणा, त्या एका समुदायासाठी 3 तलाक म्हणा, किंवा आज मोकळ्या वातावरणात ज्या महिला परखडपणे वागतायत, त्यामुळे ते पहिलं त्याला मी प्रायोरिटी देईन, म्हणजे महिलांसाठी त्यांनी जे काही केलंय. आणि बाकी गरीब वर्गाला वरती आणण्याचं काम केलंय त्यांनी, आणि म्हणजे असं बरंच काही केलेलं आहे त्यांनी. त्यांच्या योजना चांगल्याच आहेत, सगळ्या चांगल्या आहेत योजना.
आत्तामध्ये चंद्रकांत पाटील त्यांच्या भाषणात म्हणत होते की मुलींसाठी उच्च शिक्षण मोफत करायचं चाललेलं आहे, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
मोफत म्हणजे जे मला तर वाटतं की हे सगळं आर्थिक निकषावर व्हावं. ज्यांना शक्य आहे तेवढा पैसा खर्च करून शिक्षण घेणं तर त्यांच्यासाठी ठीक आहे, पण हे आर्थिक निकषावर होणं जरुरी आहे. कारण गरिबांच्या मुलांना जर त्यांना आर्थिक शिक्षण घ्यायचंय पण त्यांच्याकडे पुरेसा पैसा नाहीये, त्यांची परिस्थिती आड येते, तर त्यांच्यासाठी नक्की व्हावं मोफत शिक्षण.
महाराष्ट्रात जे तोडाफोडीचं सरकार झालंय, म्हणजे एकनाथ शिंदे झाले, अजित पवार झाले, जे पक्ष फोडून भाजपकडे गेले, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
मी तर म्हणेन ही काळाची गरज आहे, ही काळाचीच गरज आहे. कारण काय, एकतर मोदी जे देशासाठी करतायत, देशासाठी चांगला विचार करतायत, देश पुढे नेण्याचा विचार करतायत, विश्वगुरूच्या हिशोबाने जो प्रयत्न चाललेला आहे, आणि आपल्या भारतामध्ये भारताची जी संस्कृती आहे ती विश्वगुरू होण्यायोग्यच आहे. आणि आता या सगळ्यांना एकत्र आणण्याचं एकच कारण आहे की या चांगल्या गोष्टींना विरोध होऊ नये, या चांगल्या गोष्टींना होणारा विरोध मोडून काढण्यासाठी ही काळाची गरज आहे.
राहुल गांधींबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
मॅच्युरिटी काय म्हणतात, मिसमॅच्युरिटी आहे, म्हणजे तो माणूस मॅच्युअरच नाहीये. कारण आज जरी 55 वर्षाचा झाला तरी त्याच्या अवतीभोवतीची माणसं त्याला तरुणच म्हणतायत, पण मॅच्युरिटी नाहीये. तरुण असला किंवा वय झालं असलं तरी त्या माणसाला मॅच्युरिटी नाहीये. देशाचं भवितव्य तो माणूस घडवू शकत नाही.
तुमचं नाव?
स्वप्नील साळवी.
तुम्हाला काय वाटतं देशामध्ये सरकार कोणाची येईल?
देशामध्ये सध्या सरकार कोणाचंही असो, पण जो भ्रष्टाचार चाललेला आहे त्याच्यावरती आळा घालण्यासाठी जे मोदी म्हणत होते की आम्ही भ्रष्टाचार करणार नाही करणार नाही, पण सगळे जे भ्रष्टाचारी नेते आहेत त्यांना ते स्वतःच्याच पक्षामध्ये घेतात आहे आणि भ्रष्टाचार हा सुरूच आहे. मागे कॅगचा रिपोर्ट बघितला किंवा आता रिसेंटली इलेक्टोरल बॉन्ड्सचं जे काही चालू आहे त्याच्यावरून तर असंच कळतं की किती भ्रष्टाचार होतोय. काही कंपन्या अशा देखील आहेत ज्यांच्यावरती CBIच्या रेड पडल्यानंतरला त्यांनी BJPला हे दिलेलं आहे. त्याच्यामुळे सगळ्यात भ्रष्ट पार्टी जर कोणी म्हणत असेल तर मला तरी सध्या तरी BJPच वाटते इकडे.
महाराष्ट्रात जे झालं राजकारण, अजित पवार, एकनाथ शिंदे पक्ष फोडून भाजपकडे गेले, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
हे एकदम खराब वातावरण महाराष्ट्रात आहे, कारण पक्ष फोडून जाण्यासाठी म्हणजे त्यांना त्यांची खरं तर आमदारकीच रद्द करायला पाहिजे अशा नेत्यांची. पक्ष फोडून जाणं म्हणजे तुम्हाला वोटिंग दिलेलं आहे लोकांनी, तर तुम्ही त्या पक्षात असताना वोटिंग दिलेलं आहे. इलेक्शन कमिशनने तर यांना परत 5 वर्ष आमदार राहण्याची संधीच दिली नाही पाहिजे. त्यांचं तात्काळ हे आमदारकी रद्द करून त्यांना हे केलं पाहिजे. सुप्रीम कोर्ट पण याच्यावरती काही निर्णय देत नाही किंवा कोर्टात पण काही निर्णय येत नाही याच्यावरती. आता उद्धव ठाकरेंचंच जर बघितलं, त्यांचा एवढा पक्ष फोडला, त्यांना इथून म्हणजे त्यांच्या चिन्हापासून देखील वंचित करून टाकलं, पण तरी देखील त्यांची सुनावणी पण ऐकली जात नाही, काहीच होत नाहीये तिकडे कोर्टात. आणि सगळे निर्णय जे काय आहेत ते एकनाथ शिंदे यांच्या साईडने दिले जातात, कारण ते बीजेपीमध्ये आहेत. म्हणजे एकंदरीत हे जरा जरा हुकुमशाहीकडे चालल्यासारखं वाटायला लागतं.
नरेंद्र मोदींची 10 वर्ष सरकार होती, त्यामध्ये तुम्हाला काय वैयक्तिक प्रश्न सुटलेत का तुमचे?
वैयक्तिक प्रश्न म्हणजे महागाईचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता. मोदी ज्यावेळी सत्तेत येणार होते त्यावेळी म्हणले होते आम्ही पेट्रोल स्वस्त करू, आम्ही महागाई कमी करू, हेच नारे देऊन ते आले होते. पण महागाई तर काही किंचितही कमी झालेली नाही आहे. उलट पेट्रोल कितीवरून कितीवरती नेऊन ठेवलेलं आहे तेवढं माहिती आहे. आता इलेक्शन येतं म्हणून 2 रुपयाने पेट्रोल स्वस्त करायचं, इलेक्शन झाल्यावरती तर 5 रुपयाने वाढवायचं, हे सगळे माइंड गेम खेळण्याची कामं करतात ते लोक.
नमस्कार, माझं नाव शिरीष विभूते.
तुम्हाला काय वाटतं, भारतात सरकार कोणाची येणार?
भारतात सरकार आहे काँग्रेसचं यावं.
का असं का वाटतं तुम्हाला?
कारण मोदीनं सामान्य लोकांसाठी काहीच केलेलं नाही, फक्त घोषणा केल्या आणि 2000चे नोट बंद करून तर सामान्य जनतेचं खाणंपिणं मुश्किल केलं. त्याच्यात GST लावून सगळ्या याच्यावर औषध पाण्यापासून सगळं महाग करून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळं आय काँग्रेसमध्ये असं काहीही नव्हतं, त्यांच्या काळात सगळं सुखी होते. आता BJPच्या काळात हे सगळं नुसतं भ्रष्टाचार चालू आहे, नुसतं लुटायचं. त्याच्यामुळं आय काँग्रेस राज्य यावं असं आम्हाला वाटतंय.
नरेंद्र मोदींनी एवढ्या योजना काढल्या, त्याचा काय तुम्हाला फायदा झाला का?
त्याच्यापासून तर आम्हाला काहीच फायदा नाही आहे, फक्त नुसत्या घोषणा आहेत, फायदा तर काहीच नाही आहे.
भ्रष्टाचार कमी झाला का?
नाही ना, भ्रष्टाचार कशातच कमी नाही ना, कुठंच कमी नाही आहे.
महागाई?
महागाई तर भरपूर वाढलेली आहे, कमी तर व्हायचं नावच नाही.
तुमचे काही वैयक्तिक प्रश्न सुटलेत का?
काहीच नाही.
महाराष्ट्रात सरकार कोणाची यावी?
महाराष्ट्र सरकारमध्ये उद्धव ठाकरेचं सरकार यावं.
का असं का वाटतं तुम्हाला?
कारण का त्यांच्यासारखं सरकार कुणीच चालवू शकत नाही. कोविडच्या काळात खूप मदत केलेली त्यांनी गोरगरिबांना.
सर, तुमचं नाव?
योगेश मारुती मोरे.
सर, तुम्हाला काय वाटतं की देशामध्ये सरकार कोणाची येईल, नरेंद्र मोदींची की राहुल गांधींची?
महाराष्ट्रात तर शरद पवारच्या आसपास लागू शकतो.
देशात देशात
देशात मोदीच लागणार.
का असं का वाटतं तुम्हाला?
तर त्यांनी सगळं नेटवर्क, अख्खं तुमचं अख्खं नेटवर्क त्यांनी कव्हर केलेलं आहे.
आणि आपली पब्लिक सिटी त्यांनी करून पहिल्यापासूनच करून घेतलेली आहे. आणि आत्ता सगळं जे काय चालतंय सगळं ते पब्लिक सिटीवरच जास्त आहे. लोकांना जर इम्प्रेशन करून घ्यायचं असेल तर ते पब्लिक सिटी जास्त महत्त्वाची आहे. तुम्हाला जर मोठं व्हायचं असेल पब्लिक सिटीवरूनच तुम्ही मोठं होऊ शकता. तर त्यांनी सगळं ते आहे ते स्वतः नेटवर्कमध्ये त्यांनी ते काबीज करून घेतलेले आहे.
महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे, अजित पवार पक्ष फोडून भाजपकडे गेले, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
आणि त्यांचं काय वैयक्तिक मोठं राजकारण आहे, त्याच्यात आपण काय बोलू शकत नाही त्या गोष्टीसाठी.
महाराष्ट्रात सरकार कोणाची वाटते तुम्हाला यायला?
शक्यतो उद्धव ठाकरे.
हे महाआघाडीची.
महाआघाडीचे. मी स्वतः राष्ट्रवादीचा उपाध्यक्ष पिंपरी चिंचवड शहराचे अजितदादा गट.
देशात 10 वर्ष नरेंद्र मोदींची सरकार होती, त्यामध्ये तुम्हाला काही वैयक्तिक प्रश्न सुटलेत का तुमचे?
प्रश्न काय सुटला, महागाई वाढली गेली, GST लागू झाले. काँग्रेसच्या काळात कुठे GST होती? दुधावर GST, अन्नधान्यावर GST, तुम्ही हर गोष्टी गेलं तर GST चालू आहे. काँग्रेसच्या राज्यात GST होती का? हां, ते आत्ता जे आहे जसे BJP सरकार आले त्यामध्ये सगळ्या गोष्टीत GST चालू झाली. मग याच्यात त्यांनी पैसाच कमावला ना, दुसरं काय केलं त्यांनी? याच्यात चोर सगळे जी काय गोष्ट झाली ते साधारण लोकांच्या याच्यातून कष्टातूनच त्यांनी सगळे हे केलेले आहे. आणि यांनी जे काय उपक्रम राबवल्यात, पंतप्रधान योजना झाल्या, हे काय हे सगळे आपल्या पैशातूनच राबवतात, असं काय त्यांच्या खिशातलं देत नाही.
मोदी म्हणतात ना खाऊंगा ना खाने दूंगा, भ्रष्टाचार कमी करणार, भ्रष्टाचार खरंच कमी झालाय का?
तोच भस्मासूर झाला तर त्या दुसऱ्याचं काय सांगायचं, खाणं देऊन का का खाणं देऊन का? हा, मी जरी इकडला जरी असेल तर शेवटी आपल्याला बी पोटाला चिमटा पडतोच आहे ना. GST भरावं लागतीच आहे ना. GST बंद करावं त्यांनी स्वतःच्या याने ना GST बंद करून आहे ना स्वतःच्या याने राज्य चालवून दाखवा फक्त.
नमस्कार सर.
नमस्कार.
तुम्हाला काय वाटतं, देशात सरकार कोणाची येणार?
सरकार हे स्थिर तर नाहीच आहे आपल्या देशाचं पहिलं गणित आहे. आणि करोना काळामध्ये ज्यावेळेस सरकार होतं महायुतीचं, त्यावेळेस उद्धव ठाकरे साहेबांनी चांगलं काम केलं, त्याबद्दल शंका नाही. त्यामुळे सरकारचं आता तर ह्यावेळेस सरकार हे कोणाचं येणार याच्यावर तर शाश्वतच नाही. मोदीचं येतं काय यांचं महायुतीचं येतं ही गॅरंटी नाही आहे. आणि कामं तर काय लोकांची झालेली नाही आहे, आश्वासनही फक्त झालेली. योजना आणतात, योजना देतात, देत नाही, मिळत नाही लोकांना. गरिबांच्या योजना, हॉस्पिटलाच्या योजना, या योजना या मिळत नाही. त्यामुळे हे सरकार कोणाचं येणार त्याला काय उपयोग नाही. माणसाला हे जगायचंच आहे. गरीब माणूस हा माणूस हा जगणार, मतं देणार, मतं त्याला देणार, ज्याला द्यायचं त्याला निवडून द्यायचं, ते तर आहेच. पण मध्यमवर्गीय माणसाचं सरकार कोणाचं येऊ द्या, आपल्याला काही फरक नाही पडणार आहे. देशामध्ये चालणार आहे. जसं आता बाहेरच्या देशात सरकार नसतं, तिथं एकच असतं, म्हणजे लोकांनी निवडून दिलेलं एकच राज्य.
तसं आपल्या देशात बी व्हायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं, आता 10 वर्ष नरेंद्र मोदींची सरकार होती, त्यामध्ये भ्रष्टाचार, महागाई कमी झाली का?
भ्रष्टाचार तर महागाई कमी नाही झाली, महागाई वाढतच चालली. महागाईच्या बाबतीत पण ऑनलाईन जास्त यूज चालू आहे आणि कामगार भरती जी आहे ती कमी चालली, त्याच्यामुळे हा, तेच contract.
कॉन्ट्रॅक्ट. महाराष्ट्रात एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी पक्ष फोडून भाजपकडे गेल्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
त्याचं काय, ते आता नेते लोकांचं चालूच असतं, आपल्याला काय त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही. <laughs>